हॅलो, नमस्कार मंडळी, एका नवीन व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत आहे. माझ्यासोबत आहे आमचा रियांश. आज आमच्या रियांशचा वाढदिवस आहे. बर्थडे बॉय, हाय करा सगळ्यांना. बर्थडे बॉय,
हाय, माझा
आज आहे माझा बर्थडे, तर त्याच्यासाठी आम्ही थोडंफार प्लॅनिंग केलं आहे आणि आता आम्ही कुठेतरी चाललेलो आहोत. ठिकाण खूप स्पेशल आहे आणि ते पुढे व्हिडिओमध्ये तुम्हाला कळेलच. सगळी इन्फॉर्मेशन पण व्हिडिओमध्ये पुढे असणारच आहे, त्यामुळे व्हिडिओ स्किप करू नका, शेवटपर्यंत पहा. काहीतरी छान आणि काहीतरी नवीन असणार आहे.
हॅलो.
तर आता आम्ही सगळी तर आहोतच, शिवाय आमची आता फॅमिली पण आहे, सगळीजण आलेली आहेत खाली, त्याच्यामुळे आता आम्ही जातोय आणि पुढे सगळ्या गोष्टी दाखवतो. So stay connected. नियोजन जोरात आहे. काय काय घेतलंय बाबा, बॅगा बिगा, रियांश, रियांशच्या डॅडू, स्विमिंग ट्यूब पण. रियांश,
इथे चालायला
डीजे चाचू.
माझी चूक बघायची नाही.
डीजे चाचू, I love गोवाचा ड्रेस घालून आलेले आहे डीजे चाचू. आता आम्ही चाललोय गाडीत बसून ऑन the way. आता जवळच आहे आमच्या घरापासून, त्यामुळे आता तुम्हाला पुढे दाखवतो.
जर तुम्ही कोल्हापूरकडून येत असाल तर बोरपाडळे सोडल्यानंतर जो पहिला पेट्रोल पंप लागतो तिथून असं वरती जायचं. इथं आपल्याला हे शामलन रिसॉर्ट असा बोर्ड लागलेला दिसतोयच, तिथून आपण स्ट्रेट वरती जायचं. फुल ऑन नेचर, एकदम मस्त रस्ता आहे. पूर्णपणे ग्रीनरीचा व्ह्यू एन्जॉय करत करत पुढे जायचं. हा व्ह्यू बघूनच आपल्याला समजतं की आपण कुठल्या तरी छानशा ठिकाणी जाणार आहोत. आणि इथं पुढे गेल्यानंतर एक शामलन रिसॉर्ट असा बोर्ड लागतो, तिथून परत वरती पुढेच जायचं आहे. आणि थोडासा रस्ता इथं कच्चा आहे, पण इतका जास्त पण नाही, आपण आरामात जाऊ शकतो. आणि फोर व्हीलर असल्यावर तर काहीच प्रॉब्लेम नाही. आता वरती जे दिसतंय तेच शामलन रिसॉर्ट आहे.
पोहोचलेलो आहोत आम्ही. इकडे सगळी आमची फॅमिली, सगळी आमची फॅमिली आलेली आहे. आम्ही पोहोचलोय आणि ही अशा प्रकारची रूम भेटली आम्हाला. पूर्ण लक्झरियस आहे, भारी वाटलं एकदम रूम बघून. व्ह्यू वगैरे मस्त आहे, ए सी आहे, इकडं कबर्ड आहे आणि हा आता बाहेरचा व्ह्यू, डिरेक्टली डोंगर. वाव, चहा आलेला आहे आम्हाला मस्त गरमागरम. आता आम्ही सगळी चहा घेतोय. उचला.
बॅकग्राऊंडला म्युझिक चालू आहे आणि कॉपीराईट पडेल म्हणून मग मी हे म्यूट केलंय. पण गेल्या गेल्या मस्त अशा थंडगार वातावरणात गरमागरम चहाचा आस्वाद आम्ही सगळीजण फॅमिलीसोबत घेतोय. खूप भारी एक्सपिरियन्स होता हा ॲक्च्युली. खूप मस्त गार वारे एकदम येत होता आणि पाऊस थोडासा थांबला होता.
आता आम्ही असं इकडे टेरेसवर आलोय, इकडं असं व्ह्यू. पाऊस आहे जरा इथं. वा, what a view, जबरदस्त व्ह्यू आहे, खतरनाक. आणि इथं डिरेक्टली हा सगळा पन्हाळा आहे.
ईच्या नेवरी प्रत्येक कोपऱ्यातनं व्ह्यू वेगळा दिसतोय आणि खतरनाक दिसतोय.
पूर्णपणे व्ह्यू तुम्ही एकदा शामलन रिसॉर्टचा बघून घ्या. जागेचा खूप मस्त युटिलाइज इथं करून घेतला आणि आर्किटेक्ट पण भारी आहे. गझेबो पण इकडं अवेलेबल आहे.
मस्त इथे यांचं झोका खेळणं चालू आहे. उम. आता इथनं लगेच वरती आल्यानंतर इकडं रूम आहेत. इकडं टोटल चार रूम आहेत आणि इकडं पण टोटल चार रूम आहेत. हे वरती आहेत त्या मगाशी मी तुम्हाला दाखवल्या. आता इथल्या रूम बघूयात आपण. इथं असं बाहेर बसायला दिलंय छान. इंटेरियर वगैरे क्लास लेवल आहे. नेक्स्ट इकडे असं सोफा टाईप दिले बसायला. मस्त इकडे टी व्ही आहे आणि ही रूम नॉन ए सी आहे, बाकी वरच्या सगळ्या ए सी आहेत. इकडं असं बाथरूम वगैरे आहे. समोर असा मिरर दिलाय. इथं वॉश बेसिन आणि ह्या रूमलाच इकडे अटॅच्ड अशी दुसरी एक बेडरूम आहे. इकडं अशी बेडरूम आहे. छान असं कबर्ड दिलंय, मोठ्याच्या मोठं आहे अगदी. आहे तशाच सेम इकडं समोर रूम आहेत आणि इकडे एक सिंगल बेडरूम टाईप फक्त आहे. असं इथं आहे, फक्त सिंगल रूम टाईप आहे. आणि हे इकडं असं एंट्री आहे. इथं आमच्या गाड्या आहेत आणि इथे हे फक्त असं सिंगल रूम्स आहेत. ह्याला असं अटॅच टॉयलेट बाथरूम.
वाव, मस्तच आहे की गावनी.
ए ड्रेस बसतोय काय बघा साईज लावून
घालायचं ना आता?
घाला की.
अवनीच्या बड्डेसाठी मी ड्रेस मागवलेला मीशोवरनं. खरं तो लहान साईजमध्ये आला, त्याच्यामुळं मग तो रिटर्न पाठवला आणि आता दुसरा ड्रेस आणलेला आणि त्याचबरोबर मी वॉच पण आणलेली आमच्या चौघा पण पोरासनी आणि तो देतानाचा व्हिडिओ अनफॉर्च्युनेटली शूट नाही झाला. त्याच्यानंतर आम्ही मस्त फॅमिलीबरोबर गप्पा मारत बसलेलो.
मस्त आमची सिक्स्टी फाय पार्टी चालल्या आणि काय स्प्राईट आहे. कसं आहे, चांगलं झालं की सिक्स्टी फाय?
एक नंबर.
बड्डे बॉय कसं, एक नंबर काय बड्डे बॉय? होय, नवीन वॉच.
अरे रोहित आला की. Happy birthday to you.
<laughs>
काय म्हणलास?
Thank you. या बसा.
अस्मिता.
फुग फुग हा.
मस्त इकडे डेकोरेशन करायचं चालू आहे.
अहो पण
हे काय रिप्लाय द्यायला चालू आहेत.
भाई भाई म्हणायचे.
काय कुठल्या?
ह्या साईडला ठेवूया काय मग ते, आणि तिथं अजून एक फुल लावूया काय येल्लो वाला?
हा,
तसं करू पण शकतोय, तसं पण करू शकतो.
मी एक फुल बनवते की तसं.
होय, येल्लो वालं आहेत की ह्या साईडला ठेवूया मग.
येलो वाला आहेत काय?
फायनली या चौघांनी डेकोरेशन पूर्ण करायच्या तयारीत आहेत.
झालंय आमचं, झालंय, ऑलमोस्ट झालंय.
झालेलं आहे, फायनल झालंय.
शॉर्ट बट स्वीट, दोन मिनिटात एकदम मस्त झालं आपण.
त्याआधी आमच्या चिमुकलीचा इश्यूचा लय मोठा सहभाग आहे. फुगे वगैरे फुगवून देणे, फोडणे.
फोटो सेशन चालू आहे रियांशचं.
हे रे अरे लाईटी बी आहेत की रे.
लगेच हम्म बा ते फोन फोटो काढायला. नाही नाही पडलं.
रसमलाई.
हा, हॅपी बर्थडे. सगळे घाण.
आविष्कार वे.
त्याला कवा फोडून आणि ती कवा गाडी ती काढीला.
विमान आहे तेवढं विमान.
अवनी तुला कार आणली वाटतं?
रियांचं आहे ते.
रियांच आहे, मला वाटलं अवनी. काय रे ते? हो बा.
कुठलं काय शिकलं ही करायला काय कळलं नाही.
अगं बाई ग,
अरे उड्याच मारते की.
अरे सॉरी.
डान्स करते की रे कार?
अरे का बाय आहे.
एका बाय आ.
अरे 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 भारी की.
पुढं आणते परत.
बस आमने.
आता बघूया इथला संध्याकाळचा व्ह्यू कसा दिसतोय. जेवढं भारी हे दिवसाचं दिसतंय त्याच्यापेक्षा जास्त पटीनं संध्याकाळी हे भारी दिसतंय आणि इथनं दिसणारा व्ह्यू पण संध्याकाळचा एक नंबर असतोय. टोटल इथं आठ रूम अवेलेबल आहेत, खाली चार आणि वरती चार, आणि आठही रूम एकदम छान आणि प्रशस्त आहेत. त्याचबरोबर इथं लग्न, साखरपुडा किंवा बर्थडे असेल तर त्याचं पॅकेज पण अवेलेबल असते. एवढ्या भारी ठिकाणी एखादा आपला इव्हेंट करायला कुणाला नाही आवडणार, ते पण एकदम अफोर्डेबल प्राईसमध्ये, आपल्या बजेटमध्ये. हे वरनं असलं भारी दिसते बघा.
इथली
सगळी डिटेल्स तुम्हाला कॅप्शनमध्ये मिळतीलच. जर तुम्हाला तुमच्या कुठल्या इव्हेंटसाठी बुक करायचं असेल तर तुम्ही नक्कीच करू शकताय. एकदम छान वाटणार तुम्हाला इकडे येऊन. आणि वातावरण वगैरे तर बघितलंच तुम्ही. आणि नाईटचा व्ह्यू इथनं कसला दिसतोय बघा, आजूबाजूचा पूर्ण वारणा खोरं दिसतंय.
म्युझिक आणि सगळेजण आता इथं जेवणाच्या प्रतीक्षेमध्ये आहेत.
लई थंडी वाजते, जीवन जेवण झालं.
हा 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 हा
आई ग.
थंडी वाजते काय मम्मी? हिल टॉपला आहे आता आपण, टॉपला, त्यामुळे एवढं वार आहे.
एवढं सण करायला लागणारच.
<laughs> एवढा छान व्ह्यू पाहिजे म्हटल्यावर. मस्त आमचं आता इथं चिकनचं स्पेशल ताट आलंय.
दोन प्लेटा द्या रिकाम.
खाल्लं कोणी कोणी? कसं काय दीदी?
इथे इथे रियाला मस्त.
मम्मी
छानच.
अरे पडशील पडशील.
मस्त. नमस्कार.
कसं आहे?
चांगलं.
एकच नंबर.
मस्त.
काय वेगळं, काय रिप्लाय, काय वेगळा
छान आहे.
आविष्कार?
असं वाटतं कोल्हापुरात जाऊ.
अरे वा, भारी रिप्लाय दिला आविष्कारनं. खावा की हो गणेश भाऊजी. आवनी हाय.
पांढरा रस्सा एकच नंबर.
कसं सांग
पांढरा रस्सा एकच नंबर.
फोन आलता रे साहेबाचा.
सप्पाला आयुष्य.
घरच्यासारखं जेवण.
हम्म. हम्म. मस्त.
कसं आहे रोहित व्हेज? ओमकार? दोन मेंबर व्हेज आहेत, बाकी सगळे आमचे नॉन व्हेज झालंय. आणि शामलन रिसॉर्टमध्ये आले, तुम्ही सगळ्यांनी बघितलं. आणि ही सगळी इथली मंडळी आहे आणि एवढी कोऑपरेटिव्ह आणि एवढी भारी आहेत, सर्व्हिस तर इतकी मस्त दिली, असं जेवायला काही कमी पडत नव्हतं आणि आग्रहानं सगळी म्हणजे खायला घालत होती. आणि भारी वाटलं इथं येऊन, मस्त बर्थडे सेलिब्रेशन झालं आणि खूप चांगला दिवस गेला आमचा. आणि इथले सगळ्या जे डिटेल्स आहेत ते मी डिस्क्रिप्शनमध्ये देईनच. तुम्हाला जर तुमच्या कुठल्या इव्हेंटसाठी बुक करायचं असेल तर तुम्ही ते नंबरवरती कॉन्टॅक्ट करू शकताय. आणि इथल्या सगळ्याच्याबद्दल तर मी बोललेच, खूप भारी आहेत आणि इथला ॲम्बियन्स पण खूप छान आहे. सो एकदा नक्की व्हिजिट करा शामलन रिसॉर्ट.